नालायकानो, अरे का एक बाय बघून 6 जणांनी खुट्याचं दाव उपसले. हा.
काय आपलं बरोबर आहे, पण ह्या दोघात ह्यांचं वय बसतंय का?
अरे आपले एक वय हरामखोराचं वय बसतंय का बघ.
ए, इकडे.
चल पुढं.
इकडे.
काय काय झालंय?
लगा तोंडात नाही दात, टाळूवर केस नाही, तुझं वय बसतंय का? काय गेलता त्या पोरीजवळ?
आणि दाताचं केसाचं इथं काय काम आहे?
काम नाही.
दाताचं केसाचं इथं काम आहे वे.
सर.
अरे गावलं तेव्हा खाल्लं तर देऊन मोकळं व्हायचं.
अरे आपलं राहू दे, पण ह्या हरामखोरानं डोक्याला हेल्मेट बी घातलं नाही, तो कसं चमकतंय.
ए, इकडे ए.
चल पुढं.
इकडे इकडे. लगा टाळू बघ तुझी, म्हशीचं भांड बाहेर आले वक्त्या तोंडाच्या पिकल्या मिशा घेऊन. तुझं वय आहे का? काय गेलता त्या पोरीजवळ?
रुपया.
काय?
मेरे साथ दुश्मनी मत कर यार.
काय म्हणतोय?
मेरे साथ दुश्मनी तुझे बहुत महंगी पड़ेगी क्या?
तुला अजून सांगतो, नीट बोल.
चुप है, मेरे साथ झगड़ा मत करना.
नीट बोल.
दोस्ती से बोलो.
सरळ नीट बोल.
अगर दुश्मनी की जाए ना, सजले टरबूजे.
हा? काय काय म्हणतोय?
मी त्या बाई बरोबर गाणी म्हणीन, नाचीन, काय बी करीन. तू माझी उपाशील होईल.
आहे का?
नालायकानो, कसा गावात एखादा चांगला कार्यक्रम आणायचा? ही अशी आपली गावातली सगळी खडकावर आपटलेली.
कसा आहे ना? हा.
आता त्या बाई संग बोलायला एक तर लायकीचा माणूस आपल्या कोण बोलणार कोण?
कोण आहे? अवघड झालं.
रुबाब.
वय.
तरी मला वाटतं आपल्या गावातला शाना जोगता माणूस तूच.
आर जोगता ना व पोखता मा.
आपला हा पोगता ह्यांच्यामुळे बिघडलो.
हा. हो.
जर गावाला चांगलं बरेच दिवसात काहीतरी नेऊन दाखवायचं असेल तर जिभेवर साखर ठेवून त्या बाईशी गोड बोललं पाहिजे, तरच आपल्या गावाला कार्यक्रम आहे. जाताना एकटेच जावा, संगती कोणाला नेऊ नका.
मी जाऊ का?
हा.
सलीम, आमच्या घरात जाऊन सांगा, रुबाब सर्व्हिसला लागला म्हणून.
काय? बेशक सांगणार, रुबाब सर्व्हिसला लागलाय, झेंडाची जुळणी करा.
नमस्कार. चौघ पाच जण आलोय.
हे असं आहे मग. लगा तू शहाणा म्हणून घालवलंस, मार खाल्ल्यावर तुला आमदार झाल्या का तू आता त्याच्या?
आणि मी बोलणार आहे बाई हत्या. चौघ पाच जण का आलोय? अरे अरे अरे, मुकाय केला काय? काय झालं? मुकाय मुक.
हे लगा मुकच चांगलं.
कसं काय?
अरे मुक्याला काय मुक धरला हाकला भोग म्हणलं तू.
हा करणार बॉम्ब पाहिला ये बाई मग. अरे विषय इकडे इकडे नका बाई मुख्य आहे, त्या बाईला बोलणार कोण?
मुख्य आहे बाय.
मुल्या
हा, काय
लेखा एवढं देखणं पाखरू असून का उपयोगाचं नाही,
काय बोलता येत नाही रे.
बोलाई ना.
हो हो हो.
हे बघ तुला सांगतो, ह्याला बोलायला ना मी चावी कशी फिरवायची फिरवतो, कारण ह्या चावीची भानगड मला माहित आहे.
बर. कसं काय?
अरे माझी बहीण घरात मुकी आहे, ती कशी खुनी, ती कशा मुकीच्या खुणा असतात सगळ्या मला माहित आहे.
बर.
त्या
हा, कसं कसं फोन कोणाला?
घरात बोलू ती वे,
ए, कुणाला कशी बोलते?
मग काय शानपणा करतेस?
कसा बोल की.
सर बाजूला रुपया योगल्या का पणवीनं मला हात जोडलं.
आपल्या भाषेत बोल, जीव मारते. काय म्हणते? होट फुटलं का म्हणते?
वाटलं हवा असं म्हणल्यावर बोलता येत नाही वे.
मग का मुख्याच्या भाषेत?
मुख्याची भाषा आहे.
बर. काय झालं, डोसकं फुटलं का म्हणतोय?
काय तोंड फोडू का तुझं?
काय
अरे ही म्हणजे कुकवाची खूण आहे नवऱ्याची.
मुख्याच्या भाषेत
हो, नवरा आहे का विचारतं म्हणते नाही.
बोल बोल.
हाय हाय, मी समजावतो, मी सांगतो. आडवा पडका चांगला पालथा पडू दे नको. सांगतो सांगतो सांगतो. हा. तुला काय अक्कल आहे का? देवान तुला काही शहाणपणा दिला का नाही रे? अगोदर ते बायला विचार तुझा नवरा आहे का? बाई नाही म्हणत्या, आणि पुन्हा विचार तुझी मुलं आहे का? नवरा असल्याशिवाय मूल होईल काय आवला ते? म्हणून ते काय पण म्हटलं बघ.
गोरख बोलायला म्हणतय ती आणि आईचा पुता बरोबर म्हणतय.
हा हा, येड्या, ते मुका आहे, मुका आहे, पण त्याचं व्याकरण पक्का आहे.
किती मास्तर वर झोपला होतास, व्याकरणच बोलतोयच. चुकलं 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 माझं. नाही काय म्हणताय?
आडवा पाडून काम करीत
नाही, चुकलंय माझं. नाही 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 नाही, लगीन नाही म्हणतो चांगलं, लगीन नाही म्हणते.
होय, बाळ रांडाव आहे
तोंड जर देखणं जर असतं तर काय केलं असतंस?
काय
बाळ रानाव गोरी असते तर वय,
येड्या, लहानपणापासून लगीन नाही असं सांगायला लागलोय मी.
आणि मग बाळ रानाव म्हणते ती वय.
लहानपणी लगीन
चाल बाजूला या इथं नालायक तुझ्या. अरे मी आहे की त्याला काय.
आ, आ, आ.
हा,
काय म्हणले?
मला म्हणते आपल्या दोघांचं लगीन करायचं.
आयला आज तुझी पाची बोट मुतात आहे की गाड्या. काय झालं?
पाची मोठं मोठा आता आण खाऊ का नको?
अरे दुधा तुपात.
आणि मग असा कवा बोंबलायचा आहेस? हा,
आ, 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 आ,
देवळात जायचं दोघांनी, तिथं फुलं असते ती फुलाचं दोन हार करायचं.
आ, आ, हा,
मी एक हार करणार, तुम्ही एक हार करायचा.
हा, हा,
मी केलेला हार तुमच्या गळ्यात, तुम्ही केलेला माझ्या गळ्यात.
हा,
आपण दोघांनी जाऊन लगीन करायचं एका महिन्यात गॅरंटीनं.
हा, हा. नालायक कुठला? ए हलकटा, तुझ्या जीवाला लानू दे हराम खोरा. ए काळ्या तोंडाच्या, ए टकल्या, तुम्हाला काय झालंय?
हो बाई, हो बाई, हो थांबा थांबा. तुम्ही का त्याला शिवाय देताय?
तो काय म्हणला आता? काय म्हणला?
तुम्ही मुख्याचं सोंग का घेतलं?
मुक्याचं सॉंग का घेतलं?
हा हा
पाहुणा, एखादी जर बाहेर रस्त्याने चालली तर एखाद्या माणसाच्या मनात काय यावं की बाबा माझी आई आहे की माझी बहीण आहे.
हो, काय यावं? हा, मग मग
पण तसं तुम्ही नाही, तुम्ही लई नालायक नीच बेशरम माणसं आहे.
आम्हाला काय माहित आहे तुमची प्रेशर पडलेली.
हे ना कशाला आणला याला? याला कशाला आणला तुम्ही सांगा.
तुझं तोंड जाळ की जायचा नाला. काय म्हणला तो?
आता तुम्ही ऐकलं नाही का?
काय म्हणणार रे? काय म्हणला? अरे नाही नाही, बरोबर आहे. त्याला माहित नसेल कदाचित कुठं पडल्या, कुठं पडल्या मला सांगा, मी आणतो.
हा हा हा,
काय झालं? म्हणलं, थांबा, थांबा. ए, रुबिया! रुबिया इकडे. जा पोलीस स्टेशनला, जा पोलीस स्टेशनला, ह्या बायवर कंप्लेंट कर.
पोलीस स्टेशन काय सांगतो काय म्हणू?
मुलगा वयात नसताना बाय बलात्कार करते म्हणा.
लई शान आहे. बरं पाहुणा, तुम्हाला काय पाहिजे?
हा आम्हाला
काय पाहिजे?
हे पाहिजे होतं.
हेच की काय काय काय?
ए दातपाडी, काय पाहिजे?
अहो तुम्ही डोक्याचा पदर टाकून इथं रस्त्यावर उभ्या का?
म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
आणि मग सोडतोय वे.
ऐ, कसं बोलतो?
हा बरोबर आहे. मग सोडतोय, मग तुमची ओळख पाळख करणार, तुम्ही कोण आहे का, काय करताय का?
आहो सरळ म्हणा ना ताई, तुम्हाला आम्ही ओळखलं नाही.
ताई गाडी करताना पैसे घालून ताई म्हणायले.
हा ताई म्हणत नाही का कुणाला?
नाही नाही, कोरोनात पाक गेली.
घरात कोण आया बहिणी आहेत का नाही?
कोरोनात नेली सगळी गेली.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला कार्यक्रम पाहिजे.
हो,
त्याला काय झालं? त्या होळक्या तोंडाला काय झालं?
अहो त्याच्या गोळ्या संपल्या त्या.
हा?
काय
गोळ्या संपल्या नाही तर माझी बॅटरी चार्जिंग वाला.
ते जातो.
काय पाहुणं, तुम्हाला काय माहितीये का?
हो हो. काय हो?
आता माझ्या बहिणी येतील.
काय काय
आता माझ्या बहिणी येतील.
येणारच की हो, दिवस संपला असते.
ए नालायका, ए हलकटा, तुझ्या जीवाला लाज वाटते का हरामखोरा?
तुम्ही काय म्हणला बहीण?
असली कशाला सांगायला ते? ए, ए होळक्या तोंडाच्या, मागा धरा मी किती चांगले होते. पाहुणे इथे बसा, पाहुणे.
बाय बसा, हे बसा, हे बसा, बाय हे बसा म्हणत होते.
हा, अहो, असली कशाला संग आणायची?
गावात
मगापासून म्हणते पाहुणे चहा पाहिजे, कॉफी पाहिजे, कोको कोकोला लावू द्या.
पाहिजे का कॉफी पाहिजे फोन लावत होते
अहो हरामखोर माणसं आहे की हे, नालायक आहेत, नालायक.
नालायक गावात घालवले यायला बकरी फिरतो तर मागं लागून आले का आणि आमच्या पुढे जाऊन.
हा, अक्कल नाही अजिबात. पाहुणा, तुम्ही किती जण आहे?
6 जण आहे.
तुमच्यात कोण शाना?
अजून आम्ही मिटिंग घेऊन ठरवायचं आहे.
आता तुम्हाला माझ्या भावाला दाखवतो.
काय काय?
माझा भाऊ आहे ना, माझा भाऊ आता मुंबईवर पुण्यावरून आलाय.
बर बर.
तुम्हाला दाखवते की.
अहो कटाळला असेल की तो.
भावाला दाखवतोय म्हणजे आम्ही 5-6 जणांनी वाक केली ना.
आओ पाहुण, भाऊ माझा कलाकार आहे, तिची कला बघा.
हा मग कला म्हणा की का भावाला,
महाराष्ट्रात झोट आहे माझ्या भावाला, कलावंत आहे.
का भावाला दाखवतो.
अरे आराम करो, बाईचा घराला कलावंताच आहे. बाईच्या घरात सगळीच कलावंत.
बरोबर.
बाय, तुम्हारे भाव को बुला लाव.
हा.
ते हिंदी कळत नाही उसकी पुच्छी.
अरे उसको पूछो बोंबल बाले, उसको पूछो. आयला रुबाब मला दावली नाही.